तेव्हा दिलं, अनिलनं दिलं गणिताचं पुस्तक. मी सर्वांना मागितलं, फक्त अनिलनं एकट्यानं दिलं, बाकी दुसऱ्या कोणानं दिलं नाही. पूर्ण नववीचा वर्ग साक्षीदार, कोणीच दिलं नाही मला, फक्त अनिलनं एकट्यानं दिलं. तर मग मी ऋतुराजच्या हातातून घेतलं सेमीचं पुस्तक आणि शिकवलं. सेमीचं गणित पूर्ण झालंच नाही तर एका मुलानं म्हणलं मराठीतून शिकवा. मी म्हणलं हो म्हणलं शिकवतो. त्या मुलाला सांगितल्याच्या नंतर पूर्ण मुली मराठीतून शिकवा, मराठीतून शिकवा, ज्या सेमीच्या आहेत त्या पण मराठीतून शिकवा, मराठीतून शिकवा. आणि जेव्हा मराठीतून शिकवायला सुरू केलं तेव्हा पण बोलायला सुरू. मला असं वाटलं लागलं की फक्त मुली हुशार असतील, पण मुलीच जास्त बोलल्या नववीच्या वर्गातल्या. मुल अं, मुलगे बोलल्या, मुलंही बोलले असतील, पण ते दोन ते तीन मोजके बोलले असतील. मुली पूर्ण बोलत होत्या. ह्यानं डिवचलं, त्यानं डिवचलं, मलाच सांगत होत्या. आता मी काय मी काय बोलू त्यांना? प्रत्येक गोष्ट जरी झाली तरी मला बोलत होत्या. सर्वात जास्त नववीच्या वर्गात गोंधळ केला तो म्हणलं मुलींनी. माझ्या वर्गात सांगवलं मी, दुसऱ्याचं काही माहीत नाही मला. धन्यवाद.
मी आता हां उन्मेष, घाई करा थोडंसं. चला चला पटकन.
वर्ग नववीचा स्कूल डे.
त्यांना विनंती आहे की त्यांनी मुलांना दोन शब्द बोलावेत. त्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आता हे जी मुलं त्यांनी त्यांचा काही जणांनी अनुभव सांगितला, काही जणांना खूप मनातून बरंच काही वाटू लागलं, पण बोलताच आलं नाही, शब्दाची मांडणी झाली नाही. तर सर खरंच वाटतात का या मुलं दहावीला आहेत म्हणून? म्हणजे फक्त उंची वाढली यांची, पण तरी पण या मुलांनी आज खूप खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे अपेक्षेच्या बाहेर, मला वाटलं किती गोंधळ होईल की, पण खूप छान प्रकारे त्यांनी आज शाळा सांभाळली. त्याचा वर्ग शिक्षिका म्हणून मला खूप अभिमान वाटतो. पण अजूनही फार लहान आहेत मुलं, तर त्यांच्यातून काही चूक झाली असेल, काही चुकलं असेल तर त्या सगळ्यांतर्फे मी क्षमा मागते. वर्षभरामध्ये ज्या चुका झाल्यात मुलांच्या हातून, जर झाल्या असतील, कोणाचे मन दुखले असतील, तर वर्ग शिक्षिका म्हणून मी त्यांच्यातर्फे क्षमा मागते. आणि आज मुलांनी खूप म्हणजे खूप छान कार्यक्रम सादर केला सगळ्याच गोष्टीमध्ये, नाही का, म्हणजे सकाळच्या प्रार्थनेपासून, असेंब्लीपासून ते आत्तापर्यंत खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांची भूमिका निभावली. आणि त्यांना हे कळालं. काही जणांना खूप बोला वाटायले पण बोलता येईना झाले, शब्द त्यांचे अपुरे. काही जणांच्या डोळ्यामध्ये आता पाणीसुद्धा आलं. ती प्रिया इथं आली, तिला म्हणजे इथं आल्यानंतर डोळ्यात पाणी सुरू झालं, तिला कळालं नाही आपण काय बोलावते. तर आणि त्यांना त्यांच्या हातून जर काही चुका होत असतील तर त्या अनावधानाने होतात. इथून पुढे चांगला त्यांनी दहावीचा अभ्यास करावा, छान त्यांनी नाही का पेपर सोडवावेत, एवढीच मी अपेक्षा करते. धन्यवाद.